मुंबईतील भारतीय रिझर्व्ह बँकेला ईमेलद्वारे धमकीचा मेसेज आलाय. आरबीआयच्या ईमेल आयडीवर खिलाफत इंडियाच्या ईमेलवरून धमकी देण्यात आली आहे. दुपारी दीड वाजता मुंबईत अकरा ठिकाणी बॉम्बलास्ट होतील अशी धमकी देण्यात आली होती. तसेच काही मागण्या देखील या ईमेलमधून करण्यात आल्या होत्या. आरबीआयचे गव्हर्नर, देशाचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचं नाव घेऊन मोठा घोटाळा देशात होतोय, त्यामुळं या दोघांचे तात्काळ राजीनामे घ्या अशी मागणी देखील ईमेलमध्ये करण्यात आली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत शिरूर मतदारसंघातून अमोल कोल्हे यांचा पराभव करण्याची गर्जना केल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दुसऱ्याच दिवशी या मतदारसंघात हजेरी लावत येथील विकास कामांचा आढावा घेतला. अमोल कोल्हे यांना ओपन चॅलेंज दिल्यानंतर दुसऱ्याच दिवशी अजितदादा शिरूरमध्ये धडकल्यानं साहजिकच त्यांच्या दौऱ्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. यावेळी पत्रकारांनी अजित पवार यांना अमोल कोल्हे यांच्या वक्तव्याविषयी विचारणा केली. त्यावर अजित पवार चांगलेच वैतागले. पत्रकारांकडून प्रश्नांची सरबत्ती होत असताना नेहमीप्रमाणे मोठ्या आवाजात एक मिनिट म्हणत त्यांनी पत्रकारांचं बोलणं तोडलं आणि त्यानंतर मोघम प्रतिक्रिया देत अजित पवारांनी हा विषय संपवला. विरोधी आघाडी इंडियाच्या पंतप्रधान पदासाठीच्या चेहऱ्याची चर्चा सुरू असतानाच राष्ट्रवादीचे प्रमुख शरद पवार यांनी एक महत्त्वाचं विधान केलंय. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकींपूर्वी पंतप्रधान पदाचा चेहरा जाहीर केला न केल्यास काहीही फरक पडणार नाही असं शरद पवार यांनी म्हटलंय. एकोणीसशे सत्याहत्तरच्या निवडणुकीत पंतप्रधान पदासाठी कोणताही चेहरा जाहीर करण्यात आला नव्हता आणि निवडणुकीनंतर मोरारजी देसाई यांची पंतप्रधान पदासाठी निवड करण्यात आली. निवडणुकीपूर्वी देसाई यांचं नाव कुठंच नव्हतं अशी आठवण शरद पवार यांनी करून दिली. त्यामुळं दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी देखील पंतप्रधान पदासाठीचा चेहरा जाहीर न केल्यास काहीही फरक पडणार नाही, लोक सत्ता परिवर्तनाच्या मूडमध्ये असतीलच तरच बदल घडवून आणण्याचा निर्णय घेतील असं शरद पवारांनी म्हटलंय. मुंबई हायकोर्टानं पुणे लोकसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक घेण्याचे आदेश दिलेत. ही सर्व प्रक्रिया सुरू असतानाच आगामी लोकसभा निवडणुकीसाठी पुण्यातून भाजपकडून चार नेत्यांची नावं शर्यतीत आहेत. या पार्श्वभूमीवर काँग्रेसकडून कसबा विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी देखील लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. पुण्यात ते पत्रकारांशी बोलत होते. पक्षानं उद्या सांगितलं तर उद्या निवडणूक लढवेन असं देखील ते म्हणाले. पुणे लोकसभा निवडणुकीत विरोधात कोणीही उमेदवार असला तरी लढण्याची तयारी असल्याचं धंगेकर यांनी म्हटलंय. काँग्रेस नेते मोहन जोशी यांनी निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं म्हणलं होतं. विधान परिषद आमदार अपात्रता प्रकरणात अजित पवार गटानं अपात्रतेबाबतच्या नोटिशीला उत्तर देण्यासाठी एक महिन्याचा वेळ मागितलाय. पाच डिसेंबरला आमदारांना विधिमंडळाकडून आठ दिवसात उत्तर सादर करण्यासाठी नोटीस पाठवण्यात आल्या. यावर आता अजित पवार गटानं उत्तरासाठी एक महिना अधिकचा कालावधी मागितलाय. तर दुसरीकडे शरद पवार गटाने मात्र आमदार अपात्रतेच्या नोटिशीला उत्तर सादर केलंय. शरद पवार गटातील एकनाथ खडसे, शशिकांत शिंदे, अरुण लाड यांना विधान परिषद आमदार अपात्रतेबाबत नोटीस बजावण्यात आली होती. तर अजित पवार गटात अमोल मिटकरी, अनिकेत तटकरे, रामराजे नाईक निंबाळकर, विक्रम काळे, बाबाजानी दुर्राणी, सतीश चव्हाण यांना नोटीस बजावण्यात आली होती.